राजेंद्र गावडे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राजेंद्र गावडे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। कोण म्हणता येणार? हम तुम्हारे साथ हैं. कोण म्हणता येणार? 100%, 100%.
नमस्कार, आपण पाहत आहात Maza Awaj न्यूज. भारतीय जनता पक्षाने सर्वे चिंचवडमध्ये केला होता का कुठे केला होता असा प्रश्न प्रभाग 18चे अपक्ष उमेदवार राजेंद्र गावडे यांनी केला आहे. पाहूया पुढे ते काय सांगतायत.
काय चमत्कार आहे ही गर्दी बघता?
चमत्कार नाही हा, हे जे मागच्या 9 वर्षात जे काम केलंय त्याचं हे प्रतिबिंब दिसून येत आहे.
तुम्ही काय सांगाल? काल तुम्ही एका बाजूला होता, आज या बाजूला आला.
त्यांनी कामं केलं त्यांनाच निवडून द्यावं. त्यांनी 5-7 वर्षात इथं येऊन काहीच कामं केलेली नाही आणि फसवणूक झालीच ना, तिकीट तर द्यायलाच पाहिजे होतं. लोकांची आता इच्छा आहे की राजाभाऊंना निवडूनच द्यावं. ही जनता का अशीच येत नाही ना, हे उत्स्फूर्त प्रतिसाद आहे तरुणांचा आणि याच्यात तुम्हाला 90% तरुणच दिसतील सगळे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि लोकांनी ठरवलेलं आहे आता.
हा, काय हा सगळे दिवसेंदिवस वाढतंय, तुमचा डेटा वाढतंय, काय वाटतं?
डेटा वाढते म्हणजे तसं काही नाहीये. हे जे आज आम्ही दुसरी रॅली ही काढतोय, पहिल्या रॅलीला सुद्धा असाच प्रतिसाद होता आणि मी ज्या वेळेला प्रचार करायला जातोय त्यावेळेला ते दिसून येते. लोकांचं मत असं आहे की तुम्ही काम केलेलं आहे, पक्षाने जरी तुमची उमेदवारी नाकारली होती तरी तुमच्या कामाच्यासाठी आणि तुम्ही केलेलं जे काय काम आहे ते आम्हाला माहिती आहे, आम्ही तुमच्या बरोबर आहोत आणि तुमचा विजय नक्की आहे, तो तुमचा नाही आहे, तो आपल्या सगळ्यांचा विजय असेल. कारण आपल्याला दाखवून द्यायचंय ज्यांनी हे कटकारस्थान केले त्यांना की समाजकारण करायचं असतं, राजकारण नाही, आणि हे दाखवून देणार लोक त्यांना.
भाजपच्या एका वरिष्ठ नेत्यांनी सांगितलं की भूलथापांना बळी पडू नका.
हा, भूल थापा काही नाही आहेत, जे काय आहे ते लोकांच्या समोर आहे.
काय सांगाल त्यांना? उत्तर काय द्याल?
त्यांना हे सांगेल की तुम्ही जे भूल थापा म्हणता ना, तुम्ही याची पहिल्यांदा माहिती घ्यायला पाहिजे होती. प्रत्येक वार्डात जर तुम्ही सर्वे केला असता तर तुम्हाला दिसून आलं असतं की प्रभाग क्रमांक 18 मध्ये कुणी काम केलेले आहे. त्यामुळे कुठल्याही भूल थापा नाहीये, जे आहे ते सत्य आहे.
अनेक वेळा सांगितलं जातं सर्वेमध्ये तुमचं नाव मागं पडलं असं सांगितलं जातं, त्याबाबत सर्वेबाबत तुमचं काय मत आहे?
हा, सर्वे कुठे केला होता? चिंचवडमध्ये केला होता का चिंचवडच्या बाहेर केला होता? चिंचवडमध्ये केला असेल ना तर आहे ना तुम्ही आज परत एकदा सर्वे करा आणि आजची परिस्थिती आहे ना विचारून घ्या की काय परिस्थिती आहे.
काय वाटतं आज निकालाबाबत काय वाटतं तुम्हाला?
निकाल लागलेला आहे, निकाल तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि तो लागलेला आहे.
रिपोर्ट Maza Awaj, Pimpri Chinchwad.